हा, मोठे आहेत, मोठे छोटे.
हम्म. तर ते अं, त पाणी ओतलं, स सकाळी अं, पाणी येते चार वाजता, चार तासात. आम्ही लोक हाताने काढतो असा गोल कालवा.
हम्म. ते कालवे फोडून झाले दिसतात तुम्हाला आणि सगळं असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, सगळे घातलेत आपण आणि
शरबत एकदम मस्त फ्लफी। अभी कैसा हाथ आपके गोरे बरोबर, फेस थोड़ा उसको भी कम करता है बरोबर, और अगर वाइटनिंग भी तीनों का काम चलेगा। उसका भी क्या लेना अभी।
शॉपिंग. हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel Saloni Saurabh vlogs. तर तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग असा असणार आहे की खूप वर्षांनी माझ्या सासूबाईंनी आणले डोसले म्हणजे कालवे, आणि ते मी आज बनवणार आहे. कालव्याचं कालवण किंवा कालवे सुके तुम्हाला माहीतच असतील कसे असतात ते, खाडीत भेटतात आणि आमच्या इकडे तर फेमस आहेत. आमच्या गावात तर सगळ्यांचा बिझनेस तर तोच आहे आणि माझ्या पहिल्या सासूबाईंचा बिझनेस पण हाच होता, ते आणायच्या, विकायच्या, फोडायच्या. तर आता त्यांनी दोन तीन वर्ष बंद केले आणि आज खायची इच्छा झाली खूप, तर त्यां ते घेऊन आल्या काल आणि आता ते फोडायला बसले. तुम्हाला दाखवते कसे असतात ते. सो स्टे ट्यून. आणि कसे बनवणार आहे ते पण या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्लॉग पूर्ण बघा, आजचा खूप इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे, खूप काय काय, आणि मी अजून तुम्हाला काहीतरी सांगणार आहे ते पण तुम्ही बघायला भेटेल या व्लॉगमध्ये. सो कंटिन्यू करा. इथे डोसले फोडायला बसल्यात,
हम्म.
तर कधी आणले ते सांगा सगळं.
हम्म. मी आता काल हे लो- कालवे घेऊन आलो.
हा,
हा आमचा पहिल्यापासूनचा बिझनेस आहे कालवांचा. तीन वर्ष झाली या कालव्यांना, तोपासून आम्ही फोडत नाही आता. आता का पहिल्यांदाच गेलो मी कान आणायला.
कुठं खाडीवर ना जायला लागतं,
स खाडीवर जायला लागतं आमच्या स्टॉपपासून जरा अं, आ- आक्षीच्या अलीकडे आमची खाडी आहे पहिली बीचच्या इथे.
अक्षीच्या तिथं. हा
बीचच्या इथून आम्हाला जायला लागते. बघा असे कालवे आहेत.
दाखवा. हा, मोठे आहेत, मोठे छोटे.
हम्म. तर ते अं, त पाणी ओतलं, स सकाळी अं, पाणी येते चार वाजता, चार तासांनी ती जी ओटी होते, चार तासांनी अलीकडे भरती होते.
हम्म.
हा संध्याकाळचा हे होता, चारा होता, तो संध्याकाळी आम्ही गेलो होतो.
त्याचं काय काय बनवताना येतं आपल्याला, बनवू शकतो ना आपण काय?
हां, बनवू शकतो. याच्यात काय रस हवा तर रस टाकून बनवू शकतो, कालवा सुखा बनवू शकतो, ग्रेव्हीवाला बनवू शकतो, कसंही बनवू शकतो.
कसे फोड, हा दाखवा त्यांना कसे फोडतात.
हम्म. हे बघा असं फोडायचं, हा गोला असा काढायचा. कोण कोण कोळी लोक आहेत ते कशी कातीने काढतात, आम्ही लोक हाताने काढतो असा गोला कालवा.
हम्म.
तर आता आपल्याला याचं बनवायचं आहे कालवण किंवा काय बनव. इथे तुम्ही बघितले तर कसे असतात ते कालवे डोसले. तर आता आमच्या आई फोडतात लवकरच आणि आम्हाला इथे जेवण पण बनवायचं आहे. तर त्याचं मी सुके कालवे बनवणार आहे आणि कालवण पण बनवणार आहे. तुम्हाला दाखवेलच. ते भाजतात पण डोसले, म्हणजे भाजून पण मस्त लागतात एकदम खायला. आणि त्याची भजी पण बनवतात. जर मला भजी बनवताना आली तर मी भजी पण बनवेल. तर असं असतं आमच्या गावातल्या लोकांचा हाच बिझनेस आहे, तुम्हाला माहीतच असेल. बेलीतला आमच्या इकडचा जास्तीत जास्त करून डोसलेच फोडतात आणि आमच्या आई पण पहिल्या तेच करायचं सगळं, डोसलेच आणायच्या, फोडायच्या, विकायच्या. त्याच्यात प्रॉफिट जास्त असतो आणि मेहनत पण खूप असते. म्हणजे भाटावर तिकडे जायला लागतं, खाडीतून, चिखलातून. माझा एक ब्लॉग आहे आधी, खूप आधी मी पण गेलेली आणायला. तर तुम्हाला बघायला पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जा आणि खाली असा ब्लॉग दिलेला आहे मी डोसल्यांचा. म्हणजे माझी आजी जायची आधी, तर आत्ता माझ्या सासूबाई जातात. गेल्या नव्हत्या तर आजच गेला का आता खायची इच्छा झालेली खूप मला पण. सो त्याच्यासाठी आता आपण डायरेक्ट बनवायला घेतल्यावर तुम्हाला दाखवते कसं बनवतात ते. ते कालवे फोडून झाले दिसतात तुम्हाला, आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत, एवढे झाले. आणि हे आहेत ते आपल्याला भजीसाठी ठेवायचे आहेत. सो मी हे सेपरेट काढून ठेवलेत. हे सगळं पीठ काढून ठेवलं. रवा आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आणि कॉर्नफ्लॉवर आहे. हा थोडासा आपला रंग यायला लाल. तर आता आपण हे पहिलं याला सगळं लावून ठेवूया. याच्यासाठी हे आलं लसूण पेस्ट आणि याच्यामध्ये हे गोले घालून घेऊया आपण. मध्ये घालूया थोडीशी हळद, नॉर्मल थोडीशी हळद घातले आणि थोडासा लाल तिखट. आणि आपला आगरी कोळी मसाला. तर मी पण भजी पहिल्यांदाच ट्राय करते. मी अजून पर्यंत तरी भजी कधी केले नाही. आणि आपला चवीनुसार मीठ, हा लिंब थोडासा पिळून घेते. आता आपण हे सगळं असं मिक्स करून घेऊया. आणि आपण हे मॅरिनेशनसाठी आता आपण कांदा घालूया याच्यात.
आणि टोमॅटो घालून मिक्स आणि आपला साधा आगरी कोळी मसाला दोन चमच. तुम्हाला तिखट हवा असेल तर तिखट, थोडासा मी मिरची पावडर टाकते थोडीशी. मीठ आपण ऑलरेडी घातले कारण कांदा शिजण्यासाठी मी मीठ घातलेलं होतं. त्याच्यानंतर हे जे गोळे आहेत ते आपण घालून घेऊया. तर हे बघा, हे सगळे घातलेत आपण आणि लगेच इथे पाणी सुटले कालवांना, पण आपल्याला सुकी ग्रेव्हीमध्ये करायचं आहे.
बरोबर.
तर आमचे नवरोबा पण आता आले. तर गाईज तुम्हाला माहिती आहे आता मी ठेवलेत, मी पण एक वर्षाने खाते, मला पण खूप आवडतात. आणि हे आपण मॅरिनेशनसाठी ठेवून ठेवलेत कालवे, ते आपण फ्राय करणार आहोत थोड्या वेळाने. आयत्यावरच करायचे, गरम गरम चांगले लागतात कुरकुरीत असे. त्याच्यासाठी काय काय लावून ठेवले ते तुम्हाला दाखवले याच्यामध्ये. आता मी पटकन भात घालते आणि मग आपण डायरेक्ट मी तुम्हाला दाखवते अजून त्याच्यात काय काय घालते. आंबट आणि वाटण, म्हणजे खोबरं खिसून टाकलं तरी चालतं, पण माझ्याकडे वाटण ऑलरेडी आहे, सो मी त्याच्यामध्ये हा झोप. तर आता बघा दिसते तुम्हाला, आता मी याच्यामध्ये थोडंसं आंबट घालते, आंबटाचं पाणी आपलं, आणि खोबऱ्याच्या ऐवजी थोडंसं वाटण घालते, सुकं खोबऱ्याचं ऑलरेडी आहे तेच घालते. आणि आता मी असं होत ठेवते थोडा वेळच. दिसते तुम्हाला
हो कालवे.
ग्रेव्ही आहे त्याची ग्रेव्ही
मस्त.
आपण याला हे मिक्स केले कालवे, ह्याच्यात तुम्हाला सांगितलं कुठलं कुठलं पीठ आहे ते. आणि आता तेल गरम होऊ दे थोडंसं. बघा वाटतात का कालवे इथे?
कालवा भजी.
काढू होऊ दे ना.
होऊ दे थोडी.
तर रेसिपी कशी वाटली सांगा. नवीन काहीतरी तुम्हाला बघायला भेटते कालव्यांची भजी. मी पण पहिल्यांदाच ट्राय केले, मला माहीत नव्हतं. म्हणजे मी सुके कालवे, हे कालवे बघा कसं झाले झणझणीत, फक्त वरती कोथिंबीर मारायची बाकी आहे.
काय आहे नक्की? कालवेच आहेत ना की पकोडे आहेत?
पकोडे आहेत.
मस्त वाट मस्त वाटतं ना एकदम. खाऊन बघू काय?
खाऊन बघ, थोडं नरम होऊ दे, ते टेकल तुझ्या.
एक नंबर सुरमई फ्राय लागतं तसे. ते घेतले जेवायला. हे आपले भजी आहे कालव्यांची आणि यम्मी असे टेस्टी कालवे सुके बघा कसे बनवले. तर आता आम्ही चाललो अलिबागला शॉपिंगसाठी. <laughs> तर काही काय थोड्या थोड्याशा वस्तू मला अशा घ्यायच्या आहेत, मेकअप बेकअपचा संपलायचा, त्याच्यासाठी मी अलिबागला चालले. संध्याकाळ नाही म्हणजे मी दुपारी झोपले आणि आता उठले आणि डायरेक्ट चालले. तर आता डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटूया. आवाज
बेल्ट गोल्डन
शॉपिंग इकडे शॉपिंगला अनबीमध्ये
ये तो हटा दीजिए.
एटीएम कार्ड घेऊन <laughs> थोडंसं कॉम्पॅक्ट वगैरे, कॉम्पॅक्ट आहे, फाउंडेशन घ्यायचं आहे तर ते मी घेते.
मोती वोती के पहनते हो ऐसे हैंगिंग चलते हैं, अभी ट्रेंड है. थोड़े ऐसे डिसेंट लुक के लिए मांगते ही है. मिल गया. और क्या?
शरबत एकदम मस्त प्रॉपर.
इतनी जल्दी
अभी कैसा हाथ आपके गोरे बरोबर, फेस थोड़ा उसके हिसाब को खाली आपको इधर आईज के ऊपर थोड़ा कंसीलर वगैरह वो लगाना पड़ेगा, स्किन पे. और एक प्राइमर दूँ क्या?
वो है बट रेडी
प्रायमर दो एक.
ये तो आपने यूज़ किया हुआ बरोबर.
सगळं घेतलंय मी.
एक बार तो चल बड़ा ट्रेंडिंग लगता है, बट जो सोबर लुक जिससे
कॉम्पॅक्ट वगैरे तर आहे माझ्याकडे सगळं मेकअपचं, तर फक्त मला फाउंडेशन पाहिजे होतं. हे हे
त्याला आई दिलेला, त्याला विचार. ए, हे द्या आता या.
यही था यही था.
यही था, थोड़ा अलग था.
ये पिगमेंटेशन के लिए चलता है और डार्क स्पॉट अगर फेस पे स्पॉट ब्लैक ब्लैक धब्बे रहते हैं उसको भी कम करता है बरोबर, और अगर वाइटनिंग भी, तीनों का काम.
रात को लगाना.
हाँ, नाइट को सोते वक्त दो तीन ड्रॉप लिया लगा.
हो.
हा, हेच होतं.
कान को चिपकाने का दिखाओ इसको देखो.
लावतो आता.
है पूरा शाइन करता है बरोबर.
बस इतना ही.
ओके.
हम्म.
और क्या?
ब्लॅकेट.
पट्टी कितना एक दे दो.
ऐसे ही चलेगा, उसका भी क्या लेना अभी।
ऐसा चिपकाना पड़ता है पानी से.
पानी थोड़ा सा नाक पे पानी लगाने.
तर मी आत्ताच घरी आले आम्ही आणि मी फ्रेश वगैरे झाले, हातपाय वगैरे धुतले मस्तपैकी आणि पावडर वगैरे लावून बसले जराशी बेडवरती, कारण थोडंसं लेटच झालं आणि मला शॅम्पू वगैरे आणायचे होते, माझे संपलेले. तुम्ही बोलता कोणता यूज करते, तर मी डवच यूज करते ॲज युज्युअल, डव अँड कंडिशनर, बाकी काय नाही. आणि हे पास्ता वगैरे घेऊन आले खायला नाश्त्याला, मला भूक लागते, सो त्याच्यासाठी मला पास्ता आवडतो ते. आणि मला मेकअपचं म्हणजे काय जास्त घ्यायचं नव्हतं, फक्त मला काय घ्यायचं होतं, फाउंडेशन घ्यायचं होतं. बाकी माझ्याकडे कॉम्पॅक्ट वगैरे आहे, फाउंडेशन आणि जे मी आधी सिरम यूज करायचं ते घ्यायचं होतं मला, कारण ते माझं संपलेलं त्याच्यासाठी. त्या लगेच माझे इथे डार्क स्पॉट्स आले, खाली डार्क सर्कल यायला लागले त्याच्यामुळे, आणि थोडेसे पिंपल्स पण आले त्याच्यामुळे ते आणलं. आणि बाकी असं काय नाही, नोजसाठी आणलं, नोज रिमूव्ह होतात, पोर्स असतात ते आपले, सो त्याच्यासाठी घेऊन आले. त्याने हा पाऊच फ्री दिला मला. बाक आणि सो गाईज, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि कसा वाटला सांगा. म्हणजे कालवाच्या गोळ्यांची रेसिपी दाखवली कसे बनवले ते या व्लॉगमध्ये, आणि तुम्हाला I hope आवडले असेल, कारण आमच्या इथे कालवे आणतात, फोडतात, विकतात, हा बिझनेस आमच्या इकडे करतातच. आणि मी तुम्हाला कालव्याची भजी आणि त्याच्यासोबतच सुके कालवे कसे करतात ते दाखवले. म्हणजे आधी खूप चांगले जमायचे मला, आता बरेच वर्ष हात नाही बसला, पण मस्त झालेलं एकदम टेस्टी आणि भाकरीसोबत तर खूप छान लागतात. सो कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night, love you.